बीड मध्ये काय चाललंय आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे हे सुरेश धस यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांग धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची भूमिका होती आणि ती अत्यंत परकट भूमिका होती त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांनी मी म्हणत नाही सूर्यधस म्हणतात आणि मग त्या मुंडेना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता चार तास बसता जेवण करता लोकांच्या मनात संशय निर्माण होणार आणि फडणवीस असं म्हणतात भेटल तर काय झालं काही सारख्यात नाही भेटायला पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय ज्यांना तुम्ही एका खुनाचं मुख्य सूत्रधार मानताय ज्यांना तुम्ही मधल्या मिर्झापूरचं हा मिर्झापूरचं डॉन मानताय त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात म्हणजे तुमचं हँड इन ग्लोज झाला म्हणतो मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये याच्यामध्ये सुरेश धस किंवा धनंजय मुंडेची नाचकी झाली नसून याच्यामध्ये बावन कुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरका फाटला हे स्पष्टपणे मला सांगाव असं वाटत धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यायचा कि नाही यापेक्षा त्यांनी कुणी घ्यायचा हे ठरायला पाहिजे तो अजित पवारांनी घ्यायचा की देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायचा कोणाला वाचवत आहे माझं तर स्पष्ट मत आहे मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जी आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा निवडणुकीनंतर त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं सुरेश धस हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष खुनाचा त्यांनी वापर केला मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी ते पाहावं लागेल मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही कारण का दलित होता सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला पोलीस लॉकअप मध्ये मारला गेला त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही करायला लावलं नाही भाजपनं पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे अशा प्रकारचं राजकारण सर्वत्र भारतीय जनता पक्ष करत बलात्काराचं राजकारण खुनाचं राजकारण व्यभिचाराचं राजकारण भ्रष्टाचाराचं राजकारण सर्वत्र मुंबईमध्ये न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटली गेलेले त्याच्यामध्ये सगळे भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत संजय राऊतांनी भाजपवरती गंभीर आरोप केलेले आहे आपल्याला काय वाटते करून कळवा